नाशिकच्या बारदान फाटा गंगापूर रोड या ठिकाणी एका अज्ञात कारने एका महिलेला उडवून दिल्याची घटना मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घडली. यात अर्चना किशोर शिंदे या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. कार चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. या अपघाताचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला. गंगापूर पोलिसांनी अवघ्या काही तासातच संशयितास ताब्यात घेतलं. देवचंद तिदमे असं ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. त्याची वैद्यकीय तपासणी केली असता या तपासणी अहवालात त्याने अपघात झाला त्यावेळी मद्यसेवन केल्याचं निष्पन्न झालंय. याविषयी गंगापूर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
पोलीस स्टेशन गंगापूर हद्दीत आज सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान हिट अँड रन प्रकरण झालेलं आहे. एक अपघात झालेला आहे. महिला नामे अर्चना शिंदे, वय वर्ष 31, ही पायी आपल्या घरी जात असताना मागून येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या अल्टो कार चालकाने तिला उडवलेलं आहे. जोरदार बेदरकारपणे आणि हायगईने वाहन चालवून जाणीवपूर्वक उद्देशपूर्वक त्याने हे कृत्य केलेलं आहे. त्याबाबत त्यानंतर धडक दिल्यानंतर सदरचा जो वाहन चालक आहे हा पळून गेलेला आहे आणि त्यामुळं त्याच्यावर हिट अँड रन कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाही, यातील जी महिला होती ही आपल्या कामावरून घरी मोतीवाला कॉलेजच्या जवळ तिचं घर आहे त्या ठिकाणी ती चालली होती, पायी जात होती. कामावरून घरी जात असताना मागून या ऑल्टो कारने धडक दिलेली आहे. देवचंद तिदमे, वय वर्ष 51, राहणार ध्रुवनगर, हा या गुन्ह्यातला आरोपी आहे.
मुंबई पुणेप्रमाणे नाशिकमधील ही दुसरी घटना समोर येत आहे. हा कारचालक बेदरपणे पाठीमागून भरधाव वेगात येऊन या महिलेला उडवून फरार होताना आपल्याला सीसीटीव्हीत दिसत आहे. सदर घटनेचा तपास गंगापूर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. 9 news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडेसह ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.